Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
काळेवाडी रहाटणी परिसरातील स्पर्श हॉस्पिटलमध्ये एका 35 वर्षीय महिलेच्या पोटातून तब्बल 13 किलो 150 ग्रॅम वजनाची गाठ यशस्वीपणे काढण्यात आली. या दुर्मिळ आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेमुळे महिलेचे प्राण वाचले असून तिच्या आयुष्यात नवचैतन्य आले आहे. ही महिला मूळची सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस भागातील असून स्पर्श हॉस्पिटलबद्दल पुण्यातील नातेवाईकांकडून माहिती मिळाल्यावर तिने येथे दाखल होण्याचा निर्णय घेतला. महिलेच्या पोटदुखीची सुरुवात साधारणतः एक वर्षापूर्वी झाली होती. गेल्या 2 महिन्यापासून तिची अवस्था अधिकच गंभीर झाली. पोटाचा घेर वाढणे, दम लागणे, चालताना धाप लागणे, भूक मंदावणे, गॅस होणे, पायांना सूज अशी तीव्र लक्षणे झाली होती. आर्थिक अडचणी आणि अज्ञानामुळे तिने आजार अंगावर काढला होता. स्पर्श हॉस्पिटलमध्ये तिच्यावर 21 मे रोजी 4 तास चाललेली शस्त्रक्रिया करण्यात आली. ही शस्त्रक्रिया डॉक्टर अशोक लांडगे आणि डॉक्टर दिलीप मेहता यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्यांना doctor Aditya Basavanathe, doctor Sopan Kshirsagar, doctor Somnath Nikam, doctor Ashish Tayde, doctor Rishi Bhakare यांचे सहकार्य लाभले. ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर प्रदीप तावरे, डॉक्टर स्नेहल लांडगे आणि रोशन सावंत यांचेही महत्त्वाचे योगदान होते. गाठीचे वजन 13.150 किलो तर तिचे आकारमान 5 गुणिले 45 गुणिले 49 सेंटीमीटर एवढे होते. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाचे वजन 78 किलोवरून थेट 64.35 किलो झाले. डॉक्टर लांडगे यांनी यापूर्वी 5-6 किलो वजनाच्या गाठी यशस्वीपणे काढल्या होत्या. मात्र ही आतापर्यंतची सर्वात मोठी आणि दुर्मिळ शस्त्रक्रिया होती. विशेष म्हणजे रुग्णास मुलबाळ नसल्याने तिचे गर्भाशय आणि डावे स्त्रीबीज वाचवण्यात डॉक्टरांना यश आले. रुग्णाचे नातेवाईक राजेंद्र साळवे आणि कुणाल निकाळजे म्हणाले, पुणे येथील नातेवाईकांकडून स्पर्श हॉस्पिटल व डॉक्टर अशोक लांडगे यांच्याबद्दल ऐकून आम्ही येथे दाखल झालो. शस्त्रक्रियेनंतर आमच्या रुग्णाच्या पोटाचा घेर, पायाची सूज, दम लागणे सर्व लक्षणे कमी झाली. ती आता पूर्णपणे बरी झाली असून आम्हाला वाटते की तिला नवजीवन मिळाले आहे. त्यासाठी हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर आणि स्टाफ यांचे मनपूर्वक आभार. स्पर्श हॉस्पिटलमध्ये पोटदुखी, मूत्ररोग, मुतखडा, कॅन्सरवरील केमोथेरपी, हाडांची आणि जॉईंट रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया अत्यंत माफक दरात केली जाते. यासाठी आधुनिक ऑपरेशन थिएटर तसेच अनुभवी डॉक्टरांची टीम उपलब्ध आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.